बाळासाहेब आंबेडकरांनी अकोल्यासाठी म्हणजे खासदार असो नसो नेहमी लढा बाबा बाळासाहेबांचा समाजाविषयी सुरू आहे. कुठलं ना कुठलं आंदोलन किंवा महानगरपालिकेच्या समस्या असतील त्याचं आंदोलन झालं. आता टॅक्स कमी केला बाळासाहेबांनी, टॅक्स वाढलेला होता. बाळासाहेबासारखा योग्य उमेदवार दुसरा कुणीच नाही अकोल्याच्या या यादीमध्ये सध्याला. धोत्रे जवळजवळ वीस वर्ष निवडून आला, पण शहरामध्ये कुठं एक वेळाही कुठं पाव पाऊल पाऊल म्हणजे पाऊल ठेवलं नाही त्यांनी, वार्डात ढुकून बघितलेलं नाही. निधी फक्त त्या त्यांच्या म्हणजे जठारपेठ, चांदमारी अशा विभागात खर्च झाला. मागासवर्गीय वस्तीमध्ये संजय धोत्रे आले नाहीत, त्यांनी कधी ढुकून पाहिलं नाही. म्हणून मी आव्हान करतो लोकांना, विशेष करून ओबीसी लोकांना आव्हान करतो की बाळासाहेब आंबेडकरांसारखा दुसरा नेता अजिबात आता सध्याला नाही आहे. आणि त्यांची अकोला लोकसभेची निवडणूक निशाणी प्रेशर कुकर आहे. सर्वांनी पाच नंबरचं आंबेडकर प्रकाश यशवंत यांच्या प्रेशर कुकरचं बटन दाबून जोरदार शिट्टी वाजवून भव्य मतांनी बाळासाहेब आंबेडकरांना निवडून आणा आणि या अकोल्यातून विजयी मिरवणूक काढा, हीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. कारण येणाऱ्या काळामध्ये पुढे निवडणूक होईल किंवा नाही होईल, बाळासाहेब आंबेडकरांसाठी सुवर्ण काळ आलेला आहे आणि ही सर्व संधी आपल्या बाबासाहेबांचे उपकार फेडण्याची आपल्यावर आलेली आहे. तर आपण सर्व मतदारांना विनंती करतो, अकोला लोकसभामधून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना निवडून द्या, एवढीच सगळ्यांना हात जोडून विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय भीम.